नमस्कार मित्रांनो, मी सूद, आपल्या चॅनल Wanderer Sudमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज आपण जाणार आहोत एक रहस्यमय ठिकाणी, जे आता तुम्हाला एक अर्धा तासात तुम्हाला दाखवणार आहे. आता मी आहे आमच्या गावी आहे मातेगुजर. लास्ट टाईम पण मी मातेगुजरमधूनच केलेला, जो आमच्या Dapoliपासून आहे 15 किलोमीटर. इकडे मी आलो आहे आमच्या गावी, आमच्या घरापासून आम्ही जाणार होता एका ठिकाणी, जे तुम्हाला दाखवणार आहे, खूप मजा येणार आहे. चलो निकलते. चला आता आपण निघालो आहे. माझा भाऊ सोबत आहे. फुल धमाल करके जाएंगे भाई. क्या भाई, जाएंगे ना? मित्रांनो, आम्ही इथून मस्त मजा करत निघालो आणि खाडीचा व्ह्यू घेत मस्त मजा करत निघतोय. आणि थोडं पुढे जाऊन आम्ही जरा थोडं एक ढाब्याला जरा नाश्ता विष्टा करतो आणि परत निघतो आम्ही पुढे. या जंगलातून सफर करायची मजाच खूप वेगळी असते. आणि एवढे छोटे छोटे रोड, फक्त जरा थोडं सांभाळून चालवावं लागतं, गाडी पुढून येते, जागा खूप कमी असते. एकदम मजा करत चाललो आहे आम्ही आणि फुल फील येतो, एकदम जंगल फील येतो आहे, जंगल सफारीसारखं वाटतं एकदम. आता रोड बघा तुम्ही, एकदम किती छोटा आहे. आम्ही गावातून चालल्यामुळे आम्ही दुसऱ्या गावातून, गावागावातून चाललो आहे. हे एक पांगारी म्हणून गाव लागतं, ते पण एक नदीच्या किनारीच आहे, खाडी पण लागून आहे. तर आम्ही त्या गावातून चाललो आहे. त्या गावाचा पण मस्त नजारा दिसतोय, एकदम गावच्या टाईपची घरं आहेत मस्त. रोड थोडा खराब आहे पण चालतंय बाई, आपल्याला काय, आपल्याला फक्त एन्जॉय करत जायचं आहे. आम्ही मस्त फिरत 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 आलो आतून. आता मग ऑलमोस्ट आम्ही पोचलो आहे. आता एक तोच Unhavare गाव लागतो आहे. हां, मोस्टली पोचलो आहे आपण. हा, ते गावातलीच घरं दिसत आहेत. चला आता बघूया. हां, इकडे लेफ्टला जायचं आहे आपल्याला. चलो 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 भाई, इधर लेफ्ट लेफ्ट लेफ्ट. मित्रांनो, जे तुम्हाला बोललो होतो, जे रहस्यमय ठिकाण आहे तेच हेच आहे, गरम पाण्याचे कुंड, Unhavare गाव. Dapoliपासून जवळपास एक 27 ते 28 किलोमीटर आहे. आता आपण इकडे आलो आहोत, चला बघूया आपण कसं आहे.
थोडं पाणी गरम आहे असं तुम्हाला जाणवेल. खूप मस्त आहे. या पुढे या. इकडून एक असं आंघोळीसाठी आहे आणि हे इथे सल्फर जास्त असल्यामुळे इथे जे आपल्या स्किनचे प्रॉब्लेम्स असतात ना, ते इथे प्रॉब्लेम दूर होतात इथे. म्हणजे एक तुम्ही बोलू शकता एक नैसर्गिक देणगी आहे या पाण्याला. जे सल्फर आज वगैरे जे पण जे स्किन डिझीज असतात ना, ते इथे क्लिअर होतात. तर इथे वेगवेगळं आहे, एक पुरुषांसाठी वेगळं आहे आणि महिलांसाठी वेगळं आहे इकडे. तर येताना प्रॉपर कपडे वगैरे घेऊन या, मस्त एन्जॉय करा. हे बघा, तुम्हाला इथे जाणवेल जी वाफ येते, एवढं गरम पाणी असतं, जवळपास 35 डिग्री सेल्सिअस ते 45 डिग्री सेल्सिअसमध्ये असतं इथे. या पुढे मेन गाभा आहे याचा, मेन ते तुम्हाला दाखवतोय. हे बघा, हा मेन गाभा आहे. हे बघू शकता किती गरम पाणी आहे. इथे पण वाफ लागते. म्हणजे इथे हे बोलतात की तुम्ही अंड वगैरे टाकल्यानंतर ते बॉईल होऊन येतं. म्हणजे विचार करा किती गरम पाणी आहे इथे. हे बघा किती पाणी उकळतंय पूर्ण, म्हणजे किती गरम आहे बघा. चुकून पण त्याच्यामध्ये हात टाकू नका. इकडे बघा, हे सरळ पाणी जातं, थंड आणि गरम पाणी मिक्स होतं, त्यामुळे इथे वाफ येते. इकडे हे 12ही महिने चालू असतं, पावसाळ्यात पण गरमच असतं. हे बघा, सरळ जाते पाणी, डायरेक्ट नदीमध्ये इथून जाते गरम पाणी. इकडे बघा, ही वाफ दिसते तुम्हाला. आणि इथे आल्यानंतर थोडं स्वच्छता पाळा, कारण हे बघा ह्या साईडला कोण बॉटल टाकते, कोण पिशव्या टाकते प्लास्टिक वगैरे, तर हे असं करू नका. थोडं व्यवस्थित राहायला पाहिजे. इथं आपण आपला हा परिसर आहे.
आणि कोकणची Dapoliची ही एक वास्तू आपल्याला सांभाळून ठेवायची आहे. त्यासाठी एकदम प्रॉपर क्लीन राहिलं पाहिजे. हे बघा असं टाकून ठेवलं आहे, कारण इथे कोण साफसफाई करणार नाहीत, आपल्यालाच करायचं आहे. जे पर्यटन येतात त्यांनाच करायचे आहे. तर आम्ही थोडंफार इथे उचलून करतोय, तर पण येताना फक्त एवढंच काळजी घ्या की इथं घाण करू नका, बस क्लीन ठेवा. आता इथे पाणी आहे ना, हे थोडं थंड आणि गरम मिक्स आहे पाणी, मग थोडं कमी आहे टेम्परेचर इथे. तर इथे तुम्ही आंघोळ करू शकता. पुरुषांसाठी वेगळं आहे आणि महिलांसाठी वेगळं आहे इथे. ते हे गरम हा जाणवतंय, खूप छान वाटतंय एकदम. वाव, हा पाण्याचा पण वास खूप छान येतोय. कुठं ही इकडच्या गावची लोकं आंघोळ करत आहेत आणि यांचं असं म्हणणं आहे की आम्ही कामावरून आल्यानंतर आम्ही इथे संध्याकाळी आंघोळ करून जातो, पण आमचा जो कामामधला जो पण थकवा असतो तो दूर होतो. हे पाण्याचा एक गुणधर्म आहे. हे बघा, ड्रोनने व्ह्यू घेऊया आपण. वरतून बघितल्यानंतर असं दिसतंय, पाण्याच्या टाक्या दिसत आहेत आणि हे छप्पर आहे, त्याच्या खाली पण टाक्याच आहेत, पण ते बंदिस्त ठेवलंय कारण लेडीज वगैरे आंघोळ करायला आहे आतमध्ये, त्यामुळे बंदिस्त केलंय. प्रॉपर व्यवस्था आहे इथे. आणि हे आजूबाजूचा Unhavare गाव आहे. हा ब्रिज आहे, खूप सुंदर दिसतो. इथे आल्यानंतर एकदा जाऊन या आणि शक्यतो संध्याकाळीचा सनसेट मस्त बघायला मिळेल इथे. चला मित्रांनो, आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आतासाठी बाय बाय आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.